मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तब्बल पन्नास वर्षानंतर सातबाऱ्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत आणि सातबाऱ्याच्या उतार्यामध्ये पाच दशकानंतर अकरा नवीन बदल करण्यात आलेले आहेत. पूर्वीचा जो सातबारा होता तो आता अचूक आणि समजण्यासाठी सोपा होणार आहे. तर कसा, आता गाव नमुना सातमध्ये गावाच्या नावासह गावाचा कोडसुद्धा असणार आहे. लावगडी योग्य आणि लावगडी अयोग्य असे दोन रकाने नव्याने टाकण्यात येणार आहेत. चला तर मित्रांनो, ते अकरा नवीन बदल कुठले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती त्यांना मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय आहेत ते अकरा नवीन बदल? तर सर्वात पहिला जो बदल आहे तो आहे गाव नमुना सातमध्ये गावाच्या नावासमोर आता गावाचा कोड क्रमांक हा असणार आहे. दुसरा बदल म्हणजे लावगड योग्य आणि लावगड नसलेले क्षेत्र हे स्वतंत्रपणे सातबारा उतारावर दाखवले जाणार आहेत. तर यानंतर शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर या नवीन मापन पद्धतीचा वापर करण्यात येणार आहे. यानंतर चौथा बदल म्हणजे यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक हा आता थेट खातेदारांच्या नावासमोर दिसणार आहे. यानंतर पाचव्या क्रमांकाचा बदल म्हणजे मृत्यू व्यक्ती कर्जबोजे आणि कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी आता त्यावर आडवी रेष ही मारली जाणार आहे. त्यानंतर फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार स्वातंत्र्य रकाना असणार आहे. यानंतर सातव्या क्रमांकाचा बदल म्हणजे सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना हा तयार केला जाणार आहे. त्यानंतर दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार आहे, ज्यामुळे नावे स्पष्ट वाचता येणार आहेत. त्यानंतर नववा क्रमांकाचा बदल म्हणजे गट क्रमांक सोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. यानंतर दहाव्या क्रमांकाचा बदल, बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हे एकक जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आलेले आहे. यानंतर अकरावा म्हणजे शेवटचा बदल आहे मित्रांनो, बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.